नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत चमचमीत पुरी भाजी. जशी गावाकडे बनवतात त्याच पद्धतीने इथे मी मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आणि एकदम झणझणीत चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण इथे पुरीसाठी कणिक मळून घेणार आहोत. तर कणिक मळण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. 2 कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे पुरी एकदम मस्त खुसखुशीत होते आणि तेलकट होत नाही. इथे मी ओवा घालणार आहे. ओवा घातल्यामुळे मस्त अशी खमंग टेस्टी लागते आणि पुरी तेलकट खाल्ल्यामुळे पोट फुगत नसते, म्हणून इथे ओव्याचा वापर जरूर करावा. आता इथे मीठ घालून झालेलं आहे. आता कडकडीत तेलाचं मोहन घालूया. 2-3 चमचे मी तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. एकसारखं आता हे तेल चांगलं चोळून घेऊया पिठाला आणि आपण आता पाणी घालून हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी जास्त घालायचं नाही, पहिल्यांदा थोडं थोडं पाणी घालून हे पुरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. पुरी बनवण्यासाठी पीठ घट्टच असते, सैलसर पीठ नसते. घट्ट जर पीठ मळले तर पुरी एकदम मस्त कुरकुरीत आणि मस्त अशी खमंग आणि टम्म फुगलेली होते. पीठ तिकडे आपण आता भिजत ठेवलेलं आहे. इकडे आता आपण पुरीचे रस्सा भाजीची तयारी करून घेऊया. तर इकडे आता मी पुरी भाजी बनवत आहे. तेल घातलेलं आहे, काही खडे मसाले घातलेले आहे. या सर्व साहित्याचं मी प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. नंतर इथे आपण कांदा घालूया. कढीपत्ता घातलेला आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया. कांदा थोडासा परतला की नंतर इथे आपण हिरवी मिरची थोडीशी घालूया. गावाकडे अशाच पद्धतीने बनवतात, लग्नामध्येही अशीच भाजी बनवतात. आता इथे आपण टोमॅटो घालूया. तर टोमॅटोही चांगला छान विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे पहिल्यांदा कांदा टोमॅटो लगेच भाजण्यासाठी. तर आता इथे कांदा टोमॅटो भाजलेला आहे. आता नंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट घालूया. अद्रक लसूणचा जास्त वापर करा, खूप छान फ्लेवर उतरतो या रस्सा भाजीमध्ये. आता ही चांगली पेस्ट कांदा टोमॅटोसोबत भाजून घेऊया. आता नंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर पहिल्यांदा घातली तर खूप छान टेस्ट लागते रस्सा भाजीला. नंतर इथे धना जिरा पावडर, अगदी थोडीशी हळद घालायची आहे, गरम मसाला थोडासा घालायचा आहे आणि नंतर इथे मी घरचा हा लाल तिखट मसाला घातलेला आहे. खूप छान टेस्ट येते या घरच्या लाल तिखटामुळे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तर आता हे मसाले चांगले चरचरीत तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चांगले हे मसाले भाजले की इथे मी शिजवून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. आता असा हा बटाटा हाताने कुस्करून घालायचा आहे, तर फोडी करायचे नाहीत. तर अशाच पद्धतीने हे बटाटे कुस्करून घातली जातात. खूप छान चव येते आणि रस्सा भाजी छान मिळून येते. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे कुस्करून घालायचे आहेत अर्धवट.
तर रस्सा भाजी खूप छान टेस्ट लागते आणि दाटसरपणा येतो अशा पद्धतीने घातली तर मिळून येते भाजी छान आणि चव पण छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. फोडी करू नका, नाहीतर पाणी एकीकडे आणि फोडी एकीकडे होतात. तर आता हा बटाटा घातल्यानंतर आपण आता मिक्स करून घेऊया. जास्त पण बटाटा कुस्करू नका, नाहीतर पूर्णपणे तो विरघळून जाईल. थोड्याशा मोठ्या फोडी ठेवायच्या आहेत. तर आता आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर गरम पाणी इथे घालायचं आहे आवश्यकतेनुसार आणि मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपण ही भाजी शिजू द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि 2-3 मिनिटे ही भाजी शिजू द्यायची आहे. बटाटा पहिला शिजवलेला असल्यामुळे जास्त वेळ भाजीला शिजायला वेळ लागत नाही. तर मसाले आपले छान असे हे तरंग येईपर्यंत भाजलेले असल्यामुळे खूप छान तरी आलेली आहे. आणि वरतून आता गरम मसाला घालूया भाजी शिजल्यानंतर आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर. तर तयार आहे आपली मस्त गावाकडच्या पद्धतीने मस्त पुरीची रस्सा भाजी, बटाटा रस्सा भाजी मस्त अशी टेस्टी झालेली आहे, चमचमीत आणि भरपूर अशी तरी पण आलेली आहे. तर इकडे रस्सा भाजी तयार आहे. आता आपण पुरी लाटायला सुरुवात करूया. तर कणिक छान भिजलेली आहे आणि घट्ट कणिक झालेली आहे. पुन्हा एकदा एकसारखा गोळा मळून घेऊया, म्हणजे पुरी आपल्याला छान एकसारख्या लाटता येतील. तर आता याचे गोळे करून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावून कणिक एकसारखी करून घेतलेली आहे. तर मीडियम साईजमध्ये मी इथे पुरी लाटणार आहे, जास्त मोठी नाही किंवा छोटी नाही आणि पुऱ्या जाडच असतात, पातळ पुऱ्या नाही लाटायच्या. तर इथे गोळे करून झालेले आहेत. आता आपण बिना तेल किंवा इथे मी पीठ न लावता पुरी लाटत आहे. पीठ जर लावून पुऱ्या लाटल्या तर तेलकट होतात आणि तेलही खराब होते, म्हणून मी इथे बिना पिठाचा वापर करून ह्या पुऱ्या लाटून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या खूप टेस्टी खमंग लागतात. तर अशा पद्धतीने ते पुऱ्या लाटून झाल्यानंतर इकडे तेलही गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊया. पुरी सोडल्यानंतर आपण असं वरती तेल शिंपडायचं आहे, म्हणजे पुरी छान टम्म फुगते. तर दोन्ही बाजूनी आता आपण ही पुरी मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला की सोनेरी रंगावरती आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर पुरी इथे आपली मस्त टम्म फुगलेली आहे, आता काढून घेऊया, छान तळलेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे सर्व पुऱ्या आपण टम्म फुगेपर्यंत तळून घेणार आहोत. तर किती कलर मस्त आलेला आहे. तर मैद्यापेक्षाही गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या खूप खमंग आणि टेस्टी लागतात. आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर प्लेटमध्ये आता इथे मी मस्त अशी चमचमीत तयार झालेली आपली बटाट्याची रस्सा भाजी वाढून घेऊया. तर बघू शकता किती मस्त दाटसरपणा आलेला आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. आता वरतून थोडीशी आता कोथिंबीर स्प्रिंकल करायची आहे, जास्त पण कोथिंबीर वरतून घालू नका. तर अशा पद्धतीने इथे आपली बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि आता सोबत आपण टम्म फुगलेली पुरी पण ठेवूया.
तर पुऱ्या बिलकुल तेलकट झालेल्या नाहीत आणि फुगलेल्या आहेत तशा राहिलेल्या आहेत. रवा वापरल्यामुळे पुरी कुरकुरीत होते वरतून आणि आतून एकदम खुसखुशीत होते. बाजूला मी कांद्याच्या स्लाइस, लिंबाची फोड आणि थोडासा भात ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मस्त अशी चमचमीत बटाटा रस्सा भाजी आणि पुरी तयार झालेली आहे. जशी गावाकडे बनवतात तशाच पद्धतीने इथे मी ही बटाटा पुरी भाजी बनवलेली आहे. आता मी एक तुम्हाला पुरी तोडून दाखवते की ती कशी झालेली आहे. तर टम्म फुगलेली आहे तशी राहिलेली आहे, हवा बिलकुल गेलेली नाही आणि एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि तेलकट झालेली नाही. आणि रस्सा भाजी तर अप्रतिम झालेली आहे, एकदम मस्त लग्नामध्ये जशी बनवतात त्याच पद्धतीने बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank.